Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर तुम्हाला वर्ग सहावा, विषय गणित, घटक पाचवा, दशांश अपूर्णांक यावरील सर्व व्हिडिओ अभ्यासाला मिळतील. आता आपण सराव संच 14 सोडून घेत आहोत. नंबर 1 काय बघा, 378.025 या संख्येतील प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत सारणीत लिहा. खाली सारणी दिलेली आहे, त्याच्यात लिहा. आता 378 हे पूर्णांक आहेत. पूर्णांक म्हणजे लक्षात घ्या, 3 म्हणजे 300, 7 म्हणजे 70, 8 म्हणजे 80. आता दशांशच्या पुढचं पहिलं स्थान म्हणजे जे काय सर, पहिलं स्थान छेद 10, दुसरं स्थान छेद 100, तिसरं स्थान छेद 1000, चौथं स्थान छेद 10,000. लक्षात आलं? आता बघू हे अंक, हे स्थानिक 3ची स्थानिक किंमत 300. आता 7ची स्थानिक किंमत हे 70, 8ची स्थानिक किंमत ही 8, शून्याची 0 छेद 10 म्हणजे 0. आता 1 छेद 100 म्हणजे 2 छेद 100 बरोबर 0.02. लक्षात आलं? म्हणजे कसं शतक म्हणलं की 2 सोडून दशांश, हजार म्हणलं की 3 सोडून दशांश, 10,000 म्हणलं की 4 सोडून दशांश. अशा रीतीने तुम्हाला प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काढता येते, लिहिता येते. सोडवा, बेरीज करा. 3 उदाहरणं दिले, आपण सोडूया. पाहिजे इथं दशांश एक एक सोडून आहे आपला नियम, इथं 3 सोडून, याला 3 सोडून करून घ्यायचा. बसा 905.500 अधिक हे 27, हे दशांशच्या खाली दशांश नीट आलं पाहिजे, 197 करा बेरीज. हे 7, हे 9, 5 आणि 1 6, दशांश 7 आणि 5 12ला 2, हातचाला 1, 2 आणि 1 3, 932.697. तर दुसरं 39 अधिक 700.65. आता बघा 39 याला कसं लिहायचं, हे पहा 2 सोडून दशांश म्हणून 2. आता 700 कसं लिहायचं, दशांश खाली दशांश यायला पाहिजे, मग 700 कसं लिहायचं, हे पहा असं, हे 700 6 5 करा, हे 5 हे 6, हे 9ला 9, 3ला 3, बघा 739.65 आलं. आता पुढचं बघा, इथं 3 दशांश सोडून 3 सोडून दशांश आहे, इथं 1 सोडून आहे, इथं काहीच नाही, म्हणून आता साऱ्याला 3चे करून घ्यायचं आपण. हे 5 अधिक 27.700 अधिक हे 2.451, हे 1, हे 5ला 5, 7 आणि 4 11ला 1, हातचाला 1, 7 आणि 2 9 1 10ला 0, हातचाला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, 70.151.
अशा रीतीनं तुम्हाला उदाहरण सोडवता येतात. एक ध्यानात ठेवायचं, बेरीज किंवा वजाबाकी करताना मोठा जितके सोडून दशांश आहेत तेवढे कसाऱ्याचं रूपांतर करून घ्यायचं. यात 905.5 म्हणजेच 905.500. लक्षात आलं? काही फरक पडत नाही. चला चला आता तिसरं गणित बघा, वजाबाकी करा. आता पहिले गणित आहे. आपण इथं 3 सोडून दशांश, इथं 2, म्हणजे 3 करून घ्यायचं आपल्याला असं. 85.960 वजा आहे 2.345. करा वजाबाकी. इकडे हातचा घेतला 10 झाले, 10तून 5 गेले 5 राहिले, इथं राहिले 5, 5तून 4 गेले 1, 9तून 3 गेले 6, 5तून 2 गेले 3, 8 लाख 83.615. आता दुसरे दोन्ही सोडून येते इथं बघा, 2 2 सोडून दशांश काही करायची गरज नाही पाहिजे. 632.24, 97.45 हे करा वजाबाकी. हातचा घेतला 14, 14तून 5 गेले 9 राहिले, इथं राहिली 1, हातचा घेतला 11, 11तून 4 गेले 7 राहिले, हे दशांश, इथं राहिली 1, इकडून हातचा घेतला 11, 11तून 7 गेले 4 राहिले, इथं राहिले 2, 2तून 9 जात नाही, हातचा घेतला 12, 12तून 9 गेले 3 आणि ते 5, 534 बघा दशांश 79. आलं. आता हे गणित बघा, इथे 3 सोडून इथे सोडून 3 सोडून दशांश, मग काहीच करायचं नाही आपण. 200.005 वजा 17.1786. ह्याच्यातून जात नाही. इथून हातचा घेतला, इथं 10 झाले, इथं घेतला, इथं 9 राहिले, पुढे गेला इथं 9 राहिले, इथं 9 राहिले, इथं बी 9 राहिले झाले, आणि इथं 15, 15तून 6 गेले 9, इथं 9, 9तून 8 गेले 1, 9तून 1 गेले 8, हे दशांश, 9तून 7 गेले 2, 9तून 1 गेले 8, इथं 1 राहिलं, 182.819. अशा रीतीनं तुम्हाला हे वजाबाक्या सोडवता येतात. अविनाशने 42 किलोमीटर 365 मीटर प्रवास बसने केला, 12 किलोमीटर 460 मीटर प्रवास मोटारने केला आणि 640 मीटर प्रवास पायी केला, तर त्याने एकूण किती प्रवास केला? आता आपण एकूण काढू, म्हणजे बेरीज. एकूण म्हणलं की बेरीज करायचं ठरलेलं आहे. आता बघा, या पहा, 42.365 किलोमीटर, हे इकडचे 42 मीटर आणि हे काय मीटर म्हणजे किलोमीटर, अधिक हे कशानं प्रवास केला? बसने. आता दुसरं 12 किलोमीटर, हे पहा किती मीटर? 460 मीटर म्हणजे एवढं दशांश किलोमीटर. कशाने केला? मोटारने.
प्रवास आला. अधिक आता 460 मीटर पायी आहे, पास 640 मीटर पायी, हे 640 किलोग्रॅम. कसं करायचं याला मग दशांश देऊन मागे एक शून्य द्यायचं. हे किलोग्रॅम एवढे किलोमीटर काय पायी आलं. आता उत्तर हे किलोमीटर खाली किलोमीटर लिहा, इथं कंसात काय लिहायचं? एकूण प्रवास. एकूण प्रवास करा बेरीज. हे 5 0 0 5, 6 6 12 4 16ला 6 हातचाला 1, 6 1 7, 7 4 11, 11 3 14ला 4, हातचाला 1, 2 2 4 1 5, 4 1 5. किती केला प्रवास? एकूण किती प्रवास केला? आता उत्तर अविनाशने एकूण 55.465 किलोमीटर प्रवास केला. म्हणजे याचा अर्थ काय? 55 किलोमीटर 465 मीटर. ह्या पाय दशांश. याचा अर्थ काय? 55 किलोमीटर 405 मीटर म्हणजेच काय? 55.465 किलोमीटर प्रवास केला. आलं. आता दुसरं गणित बघा. आयशाने सलवारसाठी 1.80 मीटर कापड, कुर्त्यासाठी 2.25 कापड खरेदी केले. कापडाचा दर 120 रुपये प्रति मीटर, म्हणजे एका मीटरला तिला किती रुपये द्यावे लागले? आता करू आपण 1.80 मीटर. कशाचं कापड आहे? सलवार. हे सलवारचं कापड अधिक 2.25 मीटर हे कशाचं कापड आहे? कुर्ता. आता बेरीज, बेरीज म्हणजे काय? हे मीटर. इथं काय लिहिणार मग? एकूण कापड, एकूण कापड. आता करा बेरीज. 5 आणि 0 5, 8 आणि 2 10ला 0, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4. किती लागले कापड तिला बघा. बघा, आयशाने एकूण 4.05 मीटर कापड खरेदी केले. आता काय? कापडाचा दर, कापडाचा दर बरोबर 120 रुपये प्रति मीटर. म्हणून 4.05 मीटर कापडाची किंमत बरोबर 4.05 गुणिले 120. हे शून्य द्या पहिल्यांदा आणि 12 गुणाकार करा. 12 पंच, हे शून्य पहिल्यांदा लिहिल्या. आता 12 गुणाकार 5ला, 12 पंच 60ला शून्य, हातचाले 6, 12 0 0 20 6 आलं. आणि बार चोक, बार चोक, बार चोक किती? 48 आलं. आता 2 सोडून दशांश, इथं दशांश एक एवढे रुपये बरोबर 486 रुपये. उत्तर, आयशाने दुकानदारास 486 रुपये दिले. हे पहा, दुकानदाराला एकूण किती रुपये दिले आयशानं? 486 रुपये दिले. 486 रुपये तिनं कापड खरेदी केलं. अशा रीतीने बेरीज करता येते, करता येते आणि त्याच्यामध्ये किंमत काढा म्हणतात आपल्याला किंमत सुद्धा काढता येते. पाहिजे आयशाने एकूण किती कापड खरेदी केलं? एवढं. कापडाचा दर काय होता? 120 रुपये प्रति मीटर. त्याला 120 न गुणाकार करायचा. एका मीटरची किंमत 120, तर एवढ्या मीटरची किती म्हणजे गुणाकार आलं. 12 पंचे 60, 12 चौक 48, 486 रुपये. लक्षात आलं? हा. सुजाताने बाजारातून 4.25 किलोग्रॅम वजनाचे कलिंगड आणले. त्यातील 1 किलोग्रॅम 750 ग्रॅम शेजारच्या मुलांना दिले, तर तिच्याकडे किती किलोग्रॅम कलिंगड शिल्लक राहिले? 4.25 म्हणजे 4.25 किलो, आणि त्यात दिलं 1.75 किलो दिलं, असं होतंय. आता आपण करू वजाबाकी पाहिजे. 4.250 किलोग्रॅम वजन, हे एकूण वजन आहे, कळलं? आता वजा 1.750 किलोग्रॅम शेजारी दिले, शेजारी दिले. आता इथे किती मग राहिलेलं शिल्लक हे किलोग्रॅम, हे शिल्लक. आता करा वजाबाकी. पाचातून 5 गेले 0, इथून हा साईडला 12, 12तून 7 गेले 5, इथं राहिले 3, 3तून 1 गेलं 2. ह्यालाच काय लिहायचं मग आता बघा, सुजाताकडे, हे उत्तर लिहिलेले आपण, सुजाताकडे 2.500 किलोग्रॅम कलिंगड शिल्लक राहिले. शिल्लक राहिले, बाकी किती म्हणले की वजाबाकी करायचं आपल्याला, हे शिल्लक राहिले. आता ह्यालाच आपण काय म्हणतो, नीट बघा आता, म्हणून 2.500 बरोबर हे असं करायचं, 2.500 किलोग्रॅम बरोबर, हे शून्य कटलं, मग काय राहायचं 2.5 किलोग्रॅम, ह्याला असंच म्हणतात. म्हणजेच काय 2.5 किलोग्रॅम तिच्याकडे शिल्लक राहिलं. आता पुढचं गणित बघा. अनिता कार तासने 85.6 किलोमीटर प्रवास करत होती. हे पहा, रस्त्यावर कारची वेग मर्यादा ताशी 55 किलोमीटर होती, तर तिने गाडीचा वेग कितीने कमी केला तर वाहतुकीच्या नियमाचे पालन हे वजाबाकी आहे. आता करू आपण 85.6 किलोमीटर हा वेग वजा 55.0 किलोमीटर मर्यादा, मर्यादेचा वेग आहे, कळलं की नाही? मर्यादित, मर्यादित वेग, हे वेग चालवलेला वेग, हा चालवलेला वेग आहे वरचा, हे मर्यादित वेग. आता मग काय, हे किलोमीटर नियमबाह्य वेग. आता बघा नियमाच्या पलीकडे किती गेला, 6तून 0 गेले 6, 5तून 5 गेले 0, 8तून 5 गेले 3. आता उत्तर, अनिताने कारचा वेग ताशी 30.6 किलोमीटरने कमी केल्यास वाहतुकीच्या नियमाचे पालन होते किंवा होईल. झालं. अशा रीतीनं हा उदाहरण संग्रह म्हणजे सराव संच 14 संपलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.